नमस्कार सर्वांना मित्रांनो, Sonai Enterprises सगळ्यांचं स्वागत आहे. आता माझ्या शेजारी कुट्टी मशीन दिसते बघा, तर याला आपण चाप कटर सुद्धा बोलू शकतो, चाप कटर किंवा कुट्टी मशीन. तर ही मशीन जी आहे याची किंमत आहे मित्रांनो 19,000 रुपये, ज्यामध्ये 19,000मध्ये पूर्णपणे मशीन येते. 220 व्होल्ट म्हणजे काय 3 HPची मोटर आहे, बट 220 सिंगल फेजवरती सुद्धा ही मोटर चालते, म्हणजे आपल्याला थ्री फेज लावायची वगैरे गरज नाही आहे. आता हा व्हिडिओ आपण का बनवतोय तर मित्रांनो, ही जी मशीन आहे ही मशीन शेतकऱ्याला mahadbt मार्फत जेव्हा आपण अप्लाय करतो, अर्ज करतो, तर अर्ज केल्यानंतर सुद्धा ही आपल्याला मशीन भेटते. आता सध्याचे जे अर्ज आहेत ते अर्ज मित्रांनो कसे आहेत की आपल्याला प्रथम अर्ज प्रथम प्राधान्य दिलं जातं, म्हणजे जसं तुम्ही जेवढं लवकर अर्ज करणार तेवढं लवकर तुम्हाला त्या गोष्टीचा लाभ भेटणार आहे, बरोबर. तर मित्रांनो हे बघा शेजारी दिसते तुम्हाला कुट्टी मशीनमधून जो बारीक झालेला चारा आहे तो अशा प्रकारचा चारा आहे जो की कुट्टी मशीनमधून चालू झालेला आहे. याची वर्किंग कशी असेल तर तुम्हाला mahadbt अर्ज करायचं सांगितलं, कोणाला करायचं असेल महाराष्ट्रामध्ये कुठेही असेल अर्ज करायचा असेल तर तुम्ही संपर्क करू शकता Sonai Enterprises. व्हिडिओची जी माहिती असते त्या व्हिडिओच्या माहितीच्या खाली नंबर दिलेला असेल, तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकता किंवा तुम्हाला जर कॉल करायचा तर तुम्ही कॉलसुद्धा त्यावरती करू शकता. आता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, मी तुम्हाला वर्किंग दाखवतोय की किती स्पीडने हे चारा कुट्टी वगैरे करतं. तर त्यामध्ये तुम्हाला kadbakutti असेल किंवा गवत असेल तर ते कशा प्रकारे कुट्टी करतं हे तुम्हाला मी दाखवणार आहे. तर मित्रांनो हे बघा, हे जे लाल दिसतंय तुम्हाला, या लालमधून आपण काय करू शकतो, हे ओपन करू शकतो. हे जर आपण असं फिरवतोय तर फिरवल्यानंतर आहे ना हे पूर्ण बाहेर निघतं आणि बाहेर निघाल्यानंतर आपण ते वरती करू शकतो, ज्यामध्ये जर काही कचरा असेल, आपल्याला साफ वगैरे करायचं असेल, ते बघा अडकलेल्या गोष्टी आहेत, हे जर साफ करायचं असेल तर आपण ते काढून करू शकतो. आता बघा हे जे बारीक दिसतंय हे सगळ्यात छोटंवालं मशीन आहे, म्हणजे छोटं आपण साईज केलेली आहे, यामध्ये चेंजेस करू शकतो आपण. हे बघा हा जो कॉक आहे इथं वर करायचं असल्यानंतर सगळ्यात शॉर्ट, त्यानंतर मीडियममध्ये आणि इथं लांब चारा आपल्याला जर पाहिजे असेल तर आपण एका कोपऱ्यात आपण जाऊ शकतो. तर मित्रांनो बघा अशा प्रकारचं हे मशीन आहे, 19,000ला येतं. आणि जर कोणाला ऑनलाईन करायचं असेल तर तुम्ही बिंदास कॉल करू शकता, म्हणजेच तुम्हाला तिथे पूर्णपणे मदत मिळेल. धन्यवाद मित्रांनो. आणि